आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमेरिकेतल्या मराठी शाळांना महाराष्ट्र शासनातर्फे अभ्यासक्रम देऊ असं आश्वासन राज्याचे सांस्कृतिक मंत्री का आशिष शेलार यांनी आज दिलं. अमेरिका दौऱ्यादरम्यान शेलार यांनी कॅलिफोर्नियातील सॅन सॅन फ्रान्सिस्को इथं मराठी शाळा चालवणाऱ्या महाराष्ट्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी चर्चा करून आवश्यक ते सहकार्य, शिफारसी आणि अभ्यासक्रम नक्की देऊ असं आश्वासन शेलार यांनी दिलं. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी मुख्यमंत्री यांनी पाच हजार पाचशे नवीन प्राध्यापक आणि दोन हजार नऊशे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीला मान्यता दिली आहे. तसेच एकोणीसशे त्र्याण् एकोणीसशे त्र्याण्णवपासून प्रलंबित असलेला एम फिल नेटसेट बंधनकारक प्रश्न निकाली काढण्यात आला असून यासाठी सुमारे एक हजार कोटी रुपये वितरित केले जातील. असोसिएट प्रोफेसर ते प्रोफेसर पदोन्नतीचाही प्रश्न लवकर सोडवला जाईल. याशिवाय प्राध्यापक आणि प्राचार्यांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्टवरून पासष्ट करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला जाईल असं प्रतिपादन पाटील यांनी केलं. प्राध्यापक उमा कांजीलाल यांची इग्नूच्या कुलगुरुपदी नियुक्ती करण्यात आली आहे. इग्नू विद्यापीठाच्या इतिहासात या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या पहिला पहिल्या महिला आहेत. पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपासून कार्यवाहक कुलगुरू पदाची जबाबदारी त्या सांभाळत होत्या. सध्या त्या स्वय व स्वयंप्रभा या शिक्षण मंत्रालयाच्या प्रमुख डिजिटल शिक्षण उपक्रमांच्या राष्ट्रीय समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. क्रिकेट. मँचेस्टरमधील ओल्ड ट्रॅफर्ड इथं सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट ट्रॉफीच्या चौथ्या सामन्याच्या तिसऱ्या दिवशी भारताविरुद्धचा पहिल्या डावात शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा यजमान इंग्लंड संघानं चार बाद चारशे तेहतीस धावा केल्या. बेन स्टोक्स छत्तीस आणि जॉय रूट एकशे एकवीसवर खेळत आहे. हवामान. विदर्भात पुढील चोवीस तासात गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला असल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आलं आहे. वर्धा आणि नागपूरला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मोर्शी, अहेरी, भामरागड, मुलचेरा, सिरोंचा इत्यादी तालुक्यातील शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही सर्व शाळा, महाविद्यालय, खासगी कोचिंग क्लासेस यांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केल्या जातील. नमस्कार.